नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita'skitchenn YouTube channel मराठीमध्ये. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे झणझणीत लसणाचा भुरका. तर हा लसणाचा भुरका आपण जेवण करतो तेव्हा तोंडी लावण्यासाठीही खाऊ शकतो किंवा आपण कुठे जात असू तर प्रवासामध्ये पण हा लसणाचा भुरका घेऊन जाऊ शकतो किंवा आपल्या तोंडाची चव गेली असेल आणि अशी काहीतरी चटपटा खाऊ वाटत असेल ना, तरीसुद्धा अशा प्रकारे तुम्ही लसणाचा भुरका करून बघा आणि खाऊन बघा, खूप छान लागतो. आणि माझी ही रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे काय करायचं आहे, मी तवा ठेवला आहे, तव्यावर मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेत. ह्याला थोडे भाजल्यानंतर याच्यात लगेच 3 चम्मच तीळ टाकून घ्यायचे, म्हणजे एक वाटी शेंगदाणे आणि पाव वाटी तीळ. तर मी 3 चम्मच घेतले म्हणजे ही पाव वाटी झालेली आहे. आता हे छान भाजून घ्यायचे. ते तीळ आपण भाजताना तडतड उडतात म्हणून त्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाही तर जळू शकतात आणि भाजून घ्यायचे. आता इथे मी गॅस बंद केला आहे आणि जो तवा गरम होता ना त्यावरच थोडं मी याला भाजून घेतलं आहे. छान खरपूस भाजून घ्यायचं आहे शेंगदाणे आणि तीळ. आता मी एका ताटात याला काढून घेतले, थोडं थंड होऊ द्यायचं याला. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात याला अबडधोबड वाटून घ्यायचं आहे, म्हणजे जास्त अबडधोबड पण नाही. अशा प्रकारे व्हिडिओत बघू शकता, अशा प्रकारे वाटून घ्यायचे. तुम्ही बारीकही करू शकता, पण मी अशा प्रकारे वाटून घेतले. तर आता इथे गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये मी तेल टाकायचं. तेल थोडं जास्त टाकलं तरी चालतं या लसणाच्या भुरक्याला, किंवा तुम्हाला कमी पाहिजे असेल तर कमीही टाकू शकता. पण मी पहिले थोडं एक पळी आणि थोडंसं अजून तेल टाकून घेतले, नंतर मी परत टाकणार आहे. व्हिडिओत नक्कीच बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. आता मी इथे तेल टाकल्यानंतर लगेच मोहऱ्या आणि जिरे टाकून घेतले. ते छान तडतडल्यानंतर लसूण टाकून घ्यायचा. तर हा लसूण मी ना 20 ते 25 पाकळ्या आहेत या लसणाच्या, मी त्याला ठेचून घेतलं आहे, वाटून घेतलं नाही आहे, ठेचूनच घ्यायचं आहे. खूप छान टेस्ट येते ठेचून घेतल्यामुळे. आणि या तेलामध्ये ना छान खरपूस लसूण भाजून घ्यायचं आहे. लसूण टाकण्याच्या आधी मी थोडासा हिंग पण टाकला होता तेलामध्ये, म्हणजे मोहरी, जिरे आणि हिंग छान तेलामध्ये तळल्यानंतर लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण पण छान तळायचा आहे आणि त्यानंतर हा वाटलेला शेंगदाण्याचा आणि तिळाचा भुगा याच्यात टाकून घ्यायचा आहे. आता आणि या तेलामध्ये ना याला छान मिक्स करायचं आहे. आता इथे मला तेल ना थोडं कमी वाटत आहे, तर मी याच्यात अजून एक पळी तेल टाकून घेणार आहे. तुम्हाला जर तेल अजून पाहिजे असेल तर टाकू शकता, किंवा असा सुकाच करायचा असेल ना तर तुम्ही तसाही करू शकता. पण आता मला तर याच्यात तेल टाकायचं आहे म्हणून मी थोडंसं तेल अजून टाकून घेतलं आहे. आता हा लसणाचा भुरका ना तुम्ही एक महिन्यासाठी स्टोअर पण करू शकता. तर तुम्हाला काय करायचं, छान हे कूट आहे ना शेंगदाण्याचा आणि तिळाचा छान या तेलामध्ये परतून घ्यायचा. इथे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाही तर हा जळू शकतोय कूट. तर आता याला छान मिक्स करायचं आहे. बघू शकता छान याला रंग चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे, तेल पण सोडायला सुरुवात झालेली आहे. तर आता याच्यात ना मीठ टाकायचं चवीनुसार आणि 2 चम्मच मिरची पावडर टाकून घ्यायचं आहे.
आता मिरची पावडर किती टाकायचं आहे, किती तिखट पाहिजे तुम्हाला त्यानुसार तुम्ही टाकू शकता. मी ते 2 चमच मिरची पावडर टाकले, तर मला अजून थोडंसं कमीच तिखट वाटत आहे म्हणून मी अजून 1 चम्मच याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आता तुम्ही मिरची पावडरच्या ऐवजी ज्या लाल मिरच्या असतात ना, सुक्या मिरच्या, त्याही आबडधोबड वाटून टाकू शकता किंवा त्याची पेस्ट करूनही, पेस्ट म्हणजे असे सुकेच मिक्सरमध्ये काढून तुम्ही त्याचंही पावडर टाकू शकता. आता छान याला मिक्स करायचं आहे. ते गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, फास्ट करायची नाही, नाहीतर आपण ही मिरची पावडर टाकली ना ती जळू शकते किंवा तुम्ही इथे गॅस बंद करून पण ह्याला मिक्स करू शकता. आता मी इथे ना गॅस बंद केला आणि जी कढई गरम आहे ना त्या गरम कढईमध्येच मी याला छान मिक्स करून घेत आहे. असं केल्याने जी आपण मिरची पावडर टाकली आहे ना ती जळणार नाही. खूप छान सुगंध सुटला याचा आणि खूप छान लागते ही. तर तुम्ही ना ही भाकरीसोबत पण खाऊ शकता किंवा चपातीसोबत किंवा ठेपल्यासोबत, पराठ्यासोबत किंवा डाळ भात बनवला ना त्यासोबत पण खाऊ शकता. कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता साईड डिश म्हणून, किंवा तोंडाची चव गेली असेल किंवा तुम्हाला कुठे जायचं असेल तर प्रवासामध्ये पण तुम्ही ह्या चटणीला बनवून घेऊन जाऊ शकता. लसणाचा भुरका, त्याला चटणी पण बोलू शकता. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा. आता मी याला तुम्हाला वाटीत घेऊन दाखवते किती छान झाली आहे. याचा वास पण खूप भारी सुटला आणि टेस्ट पण खूप छान लागत आहे. तर नक्कीच अशा प्रकारे ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता याला ना अशी काचेची भरणी घ्यायची आहे आणि स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, सुकून घ्यायची आहे भरणी, कारण आपल्याला याला 1 महिन्यासाठी स्टोअर करून ठेवायचं आहे. जर 1 महिन्यासाठी स्टोअर करायचं असेल तर छान काचेच्या भरणीमध्ये भरणी धुवून सुकून त्यामध्येही भरून ठेवायची आहे आणि तुम्ही या लसणाच्या भुरक्याला भरणीत भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता किंवा असं बाहेरही ठेवू शकता. आरामशीर 1 महिनाही चालते. तर अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा. आता मी तुम्हाला ना भरणीमध्ये भरून दाखवत आहे. मी अशा प्रकारची काचेची भरणी घेतलेली आहे. तुमच्याकडे कुठलीही काचेची भरणी असेल छोटी मोठी तर तुम्ही त्यात ठेवू शकता. आता छान भरणी धुवून घ्यायची आहे, सुकून घ्यायची आहे, पाणी नसलं पाहिजे भरणीमध्ये. आणि हा लसणाचा भुरका या भरणीमध्ये भरून ठेवायचा आणि जेव्हा पाहिजे तुम्हाला तेव्हा काढून खायचा आहे. तर नक्कीच अशा प्रकारे रेसिपी ट्राय करून बघा. तर माझी ही रेसिपी आहे आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.